मुलांनो, मला माहिती आहे की तुम्हाला सुद्धा तुमचं कौतुक केलेलं फार आवडतं. ते कौतुक तेव्हाच होईल जेव्हा तुम्ही समोरच्याशी तसं वागाल. म्हणजे जर का तुम्ही तुमच्या गर्लफ्रेंड सोबत तसं वागलात, होणाऱ्या बायकोशी तसं वागलात, बायकोशी तसं वागलात, तर ऑफकोर्स ती तुमचं सदानकदा कौतुकच करणार आहे की किती नशीबवान आहे मी की माझ्या आयुष्यात हा आला. सो अशा कोणत्या बेसिक दहा गोष्टी आहेत ज्या मुलींना आवडतात पण त्या अशा ओपनली बोलत नाहीत की बाबा मला हे हवंय सगळं किंवा मला हे आवडतंय. त्याचं ट्रेनिंग मी आज तुम्हाला देणार आहे. चला तर मग सुरू करायचं का? हॅलो, हाय, कसं आहे ना मित्रांनो, मी RJ Jyoti आणि स्वागत करते तुमचं माझ्या या प्रेमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, जिथे प्रेमाच्या आपण अनलिमिटेड, नॉनस्टॉप आणि अनएडिटेड गप्पा मारत असतो. म्हणजेच की स्टार्ट टू एंड जसं आहे तसंच तुम्हाला शेवटपर्यंत ऐकायला मिळतं. यामध्ये मी काहीच एडिट करत नाही, इतका हा नॅचरल चॅनल आहे, इव्हन नो मेकअप लुक सुद्धा. <laughs> पण आजचा जो विषय आहे, दहा पॉईंट सांगायचे आहेत मला, म्हणून मी ते नुकतेच नोट डाऊन केलेले आहेत पेपरवर. सो ते मी तुम्हाला नीट एक्सप्लेन करून सांगणार आहेत. ऑफकोर्स सगळं काही मी लिहिलेलं आहे, खूप इम्पॉर्टंट आहे. विषय हलका फुलका असला तरी त्यामध्ये खूप काही शिकण्यासारखं आहे, त्यामुळे प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आणि अजून तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर ते आधी करून टाका, नाहीतर गर्लफ्रेंड नाही येणार आयुष्यात. ओके, केलं? Good boy. <laughs> चला तर मग सुरू करूयात. अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या मुली बोलत नाहीत की हे सगळं मला आवडतं, पण त्यांना ते हवं असतं किंवा त्यांच्या त्या मनात असतं, किंवा हे जर का तुम्ही केलं तर तिला खूप भारी वाटणार आहे. कोणत्याही स्त्रीला खरं तर या गोष्टी भारीच वाटतात. सो मी म्हणेन की ऑफकोर्स गर्लफ्रेंडसोबत तर तुम्हाला हे असं वागायचंच आहे, होणाऱ्या बायकोसोबत वागायचंच आहे. पण कोणतीही स्त्री असली जी तुमच्या आयुष्यात आहे, तुमची मैत्रीण असेल किंवा तुमची वहिनी असेल, मावशी वगैरे असेल, कोणत्याही स्त्रीसोबत जेव्हा तुम्ही असता, कोणत्या बेसिक काही गोष्टी आहेत त्या तुम्ही केल्यात तरी तुम्ही जेंटलमॅन वाटता, छान वाटता. पहिली गोष्ट त्यामधली ती म्हणजेच की तिचा फोन जो आहे तो तुम्ही तुमच्या पॉकेटमध्ये ठेवणं, तुमच्या खिशात ठेवणं, ते खूप महत्त्वाचं आहे. महत्त्वाचं इन the sense की बऱ्याचदा मुलींच्या मुली ज्या ड्रेसअप करतात, साडी नेसले असतील किंवा कुर्ता असेल, फ्रॉक असेल, वन पीस असेल, वेगवेगळ्या व्हरायटी असतात. सो दरवेळी खिसे असतीलच असं नाही. पर्स असली तरी सुद्धा कशाला तिला त्रास, तुम्ही आहात ना, तुम्ही आहात, तुमचा यूज झाला पाहिजे आणि तुमच्यावर विश्वास सुद्धा असतो. कारण बऱ्यापैकी मुली वेंधळ्या असतात किंवा त्या स्वतःमध्येच इतक्या हरवलेल्या असतात की फोन कुठे ठेवला लक्षात राहत नाही. सो तुम्ही तिचा फोन तुमच्याकडे ठेवणं गरजेचं आहे, पण चेक नाही करायचा. जस्ट तिला हेल्प म्हणून तुम्ही तिचा फोन तुमच्याकडे ठेवू शकता की दे मी ठेवतो माझ्या खिशात, तिला खूप छान वाटेल, ऑ याला किती काळजी आहे माझी, किती छान आहे हा, असं वाटायला लागेल. सो तिचा फोन तुम्ही तुमच्याकडे ठेवू शकता. आता ही सेम कंडिशन कोणत्याही मुलीसोबत, कोणतीही मुलगी म्हणजे मैत्रीण, मावशी, काकू, जी कोणी असेल, तुम्ही हे केलं तिला छानच वाटणार आहे की बाबा किती छान, किती गुणी बाळ आहे, मदत करताय. सो हा पहिला पॉइंट लक्षात ठेवा. उगाचच असं नका करू की किती ओव्हर ऍक्टिंग करते, एका फोनचं किती वजन असणार आहे, ठेव तुझं तू, तुझं तू सांभाळ. जर ती मुलगी म्हणाली तर हे असं बोलून नाही चालणार आहे. तुम्हाला छान वागायचंय की नाही, जेंटलमॅन बनायचंय की नाही, त्यामुळे प्लीज जरा हं बोलण्यावर जरा कंट्रोल करा. आणि केली थोडीशी मदत काहीच जात नाही. समोरच्याला तुम्ही खूप छान आहात आणि तुम्ही मनाने खूप छान आहात याची जाणीव होते. बेसिक गोष्टी असतात पण त्याचा इम्पॅक्ट खूप जास्त असतो. नंबर टू, ती गोष्ट म्हणजे की प्रत्येक गर्लफ्रेंडला खूप छान वाटतं जेव्हा तुम्ही तुमच्या मित्रांना तिला इंट्रोड्यूस करून दाख देता आणि सांगता सांगताना पण इंट्रोड्यूस असंच करता की ही माझी गर्लफ्रेंड आहे. मुलींना खूप भारी वाटतं की अरे बापरे, याने असं सांगितलंय की ही माझी गर्लफ्रेंड आहे, how sweet, <laughs> किती छान आहे माझा boyfriend, oh I am so lucky, अशी फिलिंग येते. सो मुलींना खरंच खूप भारी वाटतं जेव्हा तुम्ही तुमच्या मित्रांना इंट्रोड्यूस करवता की ही माझी गर्लफ्रेंड आहे. ही खूप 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 भारी फिलिंग असते मुलींसाठी. नंबर थ्री, मी पॉईंट लिहिलाय की तिला एक छान निकनेम द्या. कोणतंही निकनेम असेल, क्युटी असेल, स्वीट हार्ट असेल, हनी, जे काही असेल, जे काही म्हणते मी हे एक एक्झाम्पल्स दिले की हेच द्यायला हवं असं काही नाही, काहीही असेल. सपोज माझं नाव jyoti आहे, सो जो, ज्योतू, जे काही असेल अशा पद्धतीने तुम्ही एक निकनेम तिला देऊ शकता. तुम्ही निकनेम दिले ना त्यामुळे ते तिच्यासाठी जगातलं बेस्ट नाव असतं. सो मुलींना खूप भारी वाटतं जेव्हा तुम्ही प्रेमाने एखादं नाव बोलावता, एखाद्या नावाने हाक मारता तिला. सो असं एक निकनेम द्या, ओके, तर छान वाटेल. असं दिल में लड्डू फुटते. कधी कधी मुली असं ना दाखवत नाहीत की मला किती आनंद झालाय, पण मनातून खतरनाक खुश असतात त्या, खूप म्हणजे खूप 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 जास्त. आणि जर का तुम्ही एखाद्या वेळी ते निकनेम न घेता नावाने हाक मारलीत, मग तिला असं वाटतं की काहीतरी प्रॉब्लेम झालाय, एकतर तो टेन्शनमध्ये असेल, रागवला असेल, प्रेमच कमी झालं असेल, अशा एक गोष्टी डोक्यात येतात. सो इतकी सवय लागलेली असते. पण मुलींना खरंच खूप भारी वाटतं की तुम्ही एखादा निकनेम तिला दिलं की किती भारी आहे माझा बॉयफ्रेंड, अशी अशी फिलिंग असते ती. सो तिला एक छान निकनेम द्या. त्यानंतरचा पॉईंट मी लिहिलाय की हां, सो जेव्हाही तुम्ही कुठे जाताय, हां, चालण्याचं जिथे चालावं लागणार आहे, तुमचा हात तिच्या पाठीमागे असू द्यात, okay, not in a romantic way, not in a अश्लील वे, अशा पद्धतीने की तुम्ही तिला सेफ करताय की भाई हां, तू काही टेन्शनच घेऊ नकोस, तुझं टेन्शन मी घेतो, तू बिंदास तुला जे करायचं ते कर, मी आहे तुझ्या पाठीशी. एक बॉडीगार्डवाली पण फिलिंग छान येते ती, की मला जास्त काळजी करायची गरज नाहीये, हा आहे ना, सो मी बेफिक्र होऊन काहीही वागू शकते, काहीही करू शकते, उड्या मारू शकते, रस्त्याने कशीही चालू शकते. मला माहिती आहे कारण हा माझा पाठीराखा आहे, हा नेहमी माझ्यासोबत असणार आहे, हा मला काहीच होऊ देणार नाहीये. सो ती अशी फिलिंग असते, त्यामुळे या गोष्टीकडे सुद्धा लक्ष द्या. त्यानंतरचा एक इंटरेस्टिंग पॉईंट आहे तो म्हणजे की सपोज तुम्ही फोर व्हीलरमध्ये आहात, तुम्ही गाडी चालवताय आणि तीही गाडीत बसली आणि सपोज तिने जर का असं केलं किंवा असं नाही का थोडंसं थंडी वाजल्यानंतर आपण थोडंसं फील करतो. सो अशा वेळी तुम्ही स्वतःहून टेम्परेचर ॲडजस्ट करणं गरजेचं आहे. न बोलता तुम्ही हे केलं ना त्यामुळे किती छान आहे हा, असं होतं. याला किती काळजी आहे. म्हणजे आता यातून एक मला मी थोडंसं विषय भटकवतीये पण सिमिलर आहे. तर म्हणजे की तुम्ही बघितलं असेल बऱ्याच मुलींना कोरियन मुलं वगैरे खूप आवडतात, कोरियन के ड्रामाज वगैरे खूप आवडतात, मला सुद्धा आवडतो. का? कारण त्याच्यामध्ये या बारीक सारीक गोष्टी ना ते हिरो त्या मुलीसाठी करत असतात. सो त्यामुळे असं वाटतं की यार ये चाहिए. सो खूप थंडी असेल मग अशा वेळी हीटर ऑन करणं किंवा खूप थंडी वाजत असेल एसीचा जो टेम्परेचर आहे ते ॲडजस्ट करणं, बेसिक गोष्ट आहे पण त्याचा इम्पॅक्ट खूप जास्त होईल. सो प्लीज ही ही गोष्ट लक्षात असू द्यात, ओके. आणि जर का तुम्ही बाईकवरून जात असाल तरी सुद्धा काही गोष्ट म्हणजे फुटट्रे जो असतो तो ॲडजस्ट करणं, या बेसिक बेसिक गोष्टींकडे लक्ष द्या. मुलींना ते खूप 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 आवडतं. इव्हन त्या आरशातून तुम्ही अशी गाडी चालवताय, हा जो आरसा असतो डाव्या बाजूचा, तिथून तिला चोरून <laughs> बघणं वगैरे, मग तिचं ते लाजणं, हे तुम्हाला सुद्धा खूप आवडेल. आणि तिला तर भयंकर हाय मी किती लकी आहे ही फिलिंग देते. सो अशा बेसिक गोष्टी ॲडजस्ट करा. त्यानंतरचा पॉईंट आहे की ऑफकोर्स कोणत्याही मुलीला आवडेल की तुम्ही स्वतःहून म्हणताय की चल तुझे फोटोज काढतो. आणि आजकालची मुलं हे करतायत सुद्धा, it's a very good thing की तुम्ही फोटो काढताय. पण मुलींना कधी भारी वाटतं माहिती का, आणखी भारी कधी वाटतं जेव्हा तुम्ही आता सपोज भेटून गेलात, तुम्ही फोटोज काढलेत आणि तुम्ही तिचा फोटो तुमच्या स्टोरीला लावलाय आणि एक छान म्युझिक दिलंय, तिला लई भारी वाटतं की त्या गाण्यामागे सुद्धा काय लॉजिक आहे, काय अर्थ आहे, किती प्रेम आहे, हे सगळं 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 तिच्यासाठी खूप जास्त स्पेशल असतं. एकंदरीत की याने माझा फोटो पोस्ट केलाय विथ सॉन्ग, हे खूप भारी. आता हा काही घरच्यां काही जणांना त्यांच्या घरचे ॲड असतात, कोणीतरी काहीतरी चिडवेल किंवा तुम्ही अजून ओपन केलेलं नाही रिलेशनशिप तेव्हा ठीक आहे, बट अदरवाईज या मुलींना गोष्टी खूप आवडतात. सो त्या गोष्टीकडे सुद्धा लक्ष द्या. किंवा तुमचं नव्याने लग्न ठरलं असेल आणि फिक्स झालं असेल सगळं, तुम्हाला पण एकमेकांना तुम्ही पसंत करत आहात, अशा वेळी जरी तुम्ही हे केलं तरी सुद्धा ते खूप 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 छान वाटतं की याने माझा फोटो टाकलाय प्लस गाणं सुद्धा लावलंय. सो खूप भारी फिलिंग असते ती. त्यानंतरचा पॉईंट आहे की फॅमिलीसाठी हा किती एफर्ट घेतोय. ओके, सो तुम्ही डेट करताय, तुम्ही गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड आहात आणि मी तुला सांगितलंय, म्हणजे मी बॉयफ्रेंडला सांगितलं की ना उद्या माझ्या आईचा वाढदिवस आहे, मग अशा वेळी त्याने अच्छा ओके एवढं न करता अरे वा किती छान माझ्याकडून सुद्धा विश कर, चल ना तुझ्या आईसाठी काहीतरी गिफ्ट घेऊयात, किंवा त्याने काही गोष्टी लक्षात ठेवणं, अगं तुझ्या भावाचा काल वाढदिवस होता ना, काही गिफ्ट दिलंस की नाही, आपण देऊयात, किंवा आपण हे करूयात ते करूयात, असं करूयात तसं करूयात, किंवा आईला हे सजेस्ट कर, हे औषध सजेस्ट कर, ते झालं हे झालं, ज्या काही गोष्टी असतील इथे इन्व्हेस्टमेंटबद्दल तिथे इन्व्हेस्टमेंट, बेसिक बेसिक ज्या गोष्टी आहेत जिथे तुम्ही तिच्या फॅमिलीची काळजी घेताय, फॅमिली पोटी सुद्धा एफर्ट्स दाखवताय, हे तिला जाणवेल ना, वो कभी तुझे छोड के जाएगी ही नहीं, सच में लिख लो. सो तुमचे ते एफर्ट्स फक्त तिच्यासाठी नसावेत, तिच्या फॅमिलीसाठी सुद्धा असावेत. जेव्हा तुम्ही असे एफर्ट्स घेता ना, तीही तुमच्या फॅमिलीसाठी तितकेच एफर्ट्स घेईल की तुझी आई कशी आहे, बरी आहे का रे, ओके आहे ना, सो मी हे बनवलंय त्यांच्यासाठी घेऊन जा. हे अशा बारीक सारीक गोष्टी सुरू होतात. याच्याने तुम्हालाच तुमच्या रिलेशनशिपमध्ये झालेला एक छान बदल जाणवेल. तुम्ही एफर्ट्स घ्या फॅमिली पोटी तिच्या, ती सुद्धा तितकेच एफर्ट्स घेईल, त्याच्यापेक्षा जास्त घेईल, कारण ती खुश आहे की हा मुलगा असून माझ्या फॅमिलीची इतकी केअर करतोय आणि लग्नाआधी, वाव, it's such अ किती गोड आहे हा, अशी वाली feeling. So family efforts really matters. तिच्या फॅमिलीमध्ये जे जे लोक आहेत किंवा काही गोष्टी लक्षात ठेवणं, सो ते खूप महत्त्वाचं आहे, है ना. सो त्यानंतरचा पॉईंट मी लिहिला आहे की unexpected forehead kisses. Forehead kisses म्हणजे माथ्यावर किस करणं, की सपोज तुम्ही छान गप्पा मारताय आणि आता जाण्याची वेळ झाली एकमेकांपासून दूर, किंवा सहजच तुम्हाला तिचं एखादं बोलणं छान वाटलं, असं प्यार आ रहा है उस पे, लाड करावेसे वाटतायत, किंवा खूप असं छान वाटतंय की how much, की मी किती जास्त लकी आहे की माझ्या आयुष्यात ही आहे. जेव्हा अशी फिलिंग येते किंवा सहजच असं असं प्यार करने की इच्छा हो, अशा वेळी जर का तुम्ही फोरहेड केलं, किस केलं तर ते खूप छान वाटतं मुलींना. फोरहेड किसचा अर्थ काय असतो की हा माझी काळजी घेतोय आणि हे प्रेम हे थोडंसं वेगळं आहे. म्हणजे it's not शारीरिक प्रेम, it's like दिल से दिल का वाला वो जो प्यार होता है ना, वो वाला प्यार. सो त्यामुळे इथे किस केलं जातं. याच्यामध्ये केअर असते, काळजी, केअर म्हणजेच काळजी, काळजी असते, रिस्पेक्ट असतो आणि एक काय म्हणू शकतो, एक एक वेगळंच प्रेम असतं हे. हे रिस्पेक्टफुल प्रेम असतं. सो त्या मुलींना खूप आवडतं forehead kiss. Of course romance सगळ्यांना आवडतो, पण फोरहेड किस ना वेगळंच असतं, त्याची फिलिंगच वेगळी असते. सो फोरहेड किस करणं, थोडं जवळ घेणं हे खूप मुलींना आवडतं. म्हणजे आता चला बाय म्हटलोय मग काय लगेच बाय का? अरे जवळ घे मला, हग कर, फोरहेड किस कर, छान वाटेल. आता काही ठिकाणी आपण ऑफकोर्स पब्लिकली बरेच जण लाजतात, करणं पण चुकीचं आहे, पण साईड हग ओके आहे. हां, किंवा साईड हग करता करता इथे किस कर, या साईडला जरी केलं तरी चालतं. सो हे मुलींना क्यूट वाटतं, छान वाटतं. <laughs> ओके, सो त्यानंतरचा पॉईंट लिहिलेला आहे. ना, आता नवव्या पॉईंटवर आपण आलोत बरं का. तसे मी दोन एक्स्ट्रा पॉईंट सांगितलेत, पण पुन्हा एकदा लक्षात आणून देते की नवव्या पॉईंटवर आपण पोहोचलोय. आणि नववा पॉईंट असा आहे की भांडणं सगळ्यांमध्ये होतात. असं कोणतंच कपल नाहीये ज्यांच्यामध्ये भांडणं होत नाहीत. प्रेमाने सुद्धा भांडण होतं की का तुम्हाला मेसेज केला नाही, का तुम्हाला प्रेम नाही असं <laughs> असतं. आता मुली भांडतात कारण त्यांना छान वाटतं किंवा त्यांना अटेन्शन खूप हवं असतं. भाई मुझे अटेन्शन दे, इम्पॉर्टन्स दाखव. मुलींचं प्रेम जे असतं ते मुलींना असं ऐकायला खूप आवडतं, एक्सप्रेस करायला सुद्धा आवडतं. मुलं जर असं ठेवतात तर नाही, एक्सप्रेस व्हा, तिला आवडतंय ना ते, एक्सप्रेस व्हा. सो त्यातलीच एक महत्वाची गोष्ट म्हणजेच की जेव्हाही तुमचं भांडण होतं आता ती ओरडतीये, ती चिडतीये म्हणून तुम्हाला सुद्धा ते लगेच करायचं नाहीये की ती चिडतीये तर मी तरी का मागे राहू, तुम्ही पण चिडताय, अशाने त्या गोष्टी वाढत जाणार आहेत. सो अशा वेळी तुम्हाला माहिती आहे ना की हिच्या डोक्यात मनात तसं काही नाही, ही जस्ट उगाचच भांडतीये. सो it's okay म्हणायचं, तिला जवळ घ्यायचं, कौतुक करायचं तिचं. पण याहूनही महत्त्वाचं, सपोज तुम्ही भांडलात आणि मग गेलात आपापल्या घरी, मग अशा वेळी मेसेज करायचा तिला, एक छान मेसेज करायचा की मला I hate fighting, <laughs> I hate fighting with you. So असं जरासं मेसेज करायचा तर तिलाही छान वाटेल की ऑ किती काळजी घ्यायला मला, उगाचच मी भांडले, I am sorry असं म्हणेल ती. सो नका भांडू, म्हणजे समजून घ्या मुलींचे मूड स्विंग्स खूप होतात, म्हणजे अटेन्शनसाठी मुली काहीही करू शकतात. मी सुद्धा तसलीच आहे. मी जरी तुम्हाला इतकं ज्ञान देत असले, माझा बॉयफ्रेंड असता तरी मी हेच केलं असतं की भाई मुझे अटेन्शन चाहिए, बघ मला हजारो माझ्या करोडो फॅन्स काही घेणं देणं नाहीये, मला त्या एका मुलाकडून अटेन्शन हवंय. आणि इतकी बाकीच्यांकडून अटेन्शनची सवय झालेली असते ना, सो एक्सपेक्टेड असतं की याने सुद्धा खूप अटेन्शन द्यावं द्यावं द्यावं, आणि ते कमी मिळालं की मग अशी चिडचिड चिडचिड होते, तुझं प्रेमच नाहीये, बाकीचे किती प्रेम करतात असं व्हायला लागतं. एक रॅन्डम मुलगा इतकं प्रेम दाखवतो, तू का नाही करत आहे? सो मुलींचं ना हे भांडणं जे असतं, चिडचिड करणं जे असतं, ही एक मुलींची लव्ह लँग्वेज असते. ओके, मुळातच सगळ्याच मुली अशा असतात असं नाही, प्रत्येकीचा स्वभाव वेगळा असतो, काही जणींना नाही आवडत हे सगळं. सो तुमची गर्लफ्रेंड कशी आहे ते बघा, पण मी तर म्हणेन की प्रेमात पडलेली प्रत्येकच मुलगी तिला अटेन्शन हवं असतं, त्यामुळे ती चिडचिड करतच असते, त्यामुळे ती भांडत असते. ती बाकीच्यांशी नाही भांडणार, तुमच्याशी नक्कीच भांडेल. ती पूर्वी अशी नव्हती, आत्ता कशी अशी वागतीये असं जर का तुम्हाला वाटत असेल की आत्ता ती तुमच्या डीपली प्रेमात आहे, सुरुवातीला होती ती प्रोसेसमध्ये होती, पण आता ती she is crazy for you, ती आता खूप वेडी झाली आहे तुमच्या प्रेमात. सो असा त्याचा अर्थ आहे. Okay, so last tenth point की जेव्हा तुम्ही वॉक करताय ती सेफ साईडला असणं महत्वाचं आहे, तुम्ही तिला सेफ साईडला करणं महत्वाचं आहे. गाड्या येत आहेत त्या दिशेला तुम्ही थांबणं आणि तिला सेफ साईडला नेणं. आता मी हे जे दहा पॉईंट सांगितले, मला नाही वाटत यात काही रॉकेट सायन्स आहे, फार काही अवघड आहे, बेसिक बेसिक गोष्टी आहेत ज्या तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. आता ज्या यातले बरेचसे मुद्दे जसं मी सांगितलं की या बाकीच्या स्त्रियांसाठी सुद्धा अप्लाय होतात, काकू, मावशी, वहिनी, बहीण वगैरे वगैरे वगैरे, त्यांनाही छानच वाटणार आहे वॉक करताना तुम्ही म्हणालात की थांब तू या साईडला हो, मी या साईडला थांबतो, कोणाला छान नाही वाटणार, सगळेजणच म्हणतील किती छान आहे यार हा. सो आपल्याला कोणी छान आहे म्हणावं म्हणून आपण नाही करायचं. मला असं वाटतं की हे मुळातच चांगले बदल आहेत जे प्रत्येकच मुलाने पुरुषाने आपल्यामध्ये करायला हवेत. एक चांगला माणूस म्हणून लोकांसमोरपेक्षा जाऊ दे, तुमच्या मनात तुमची तशी छान इमेज होईल की किती छान आहे यार हा. हा सो काहीच चुकीचं नाही आहे यामध्ये. आणि प्रत्येक स्त्री तिची म्हणजे प्रत्येक स्त्रीला कोणकोणत्या गोष्टींची उपमा दिली आहे, गुलाबाची खळी सॉरी कळी, <laughs> त्याच्यानंतर असं तसं तसं एकदम नाजूक गोष्टींशी त्यांना कम्पेअर केलंय. सो एक प्रत्येक स्त्री कितीही तुम्ही म्हणाल की ही तर अशी आहे अशी आहे तशी नाही, प्रत्येक स्त्री एक सुंदर गुलाबाचं फूल असतं, त्याला जपावंच लागतं. हम्म?
<laughs> सो काटे असतात, त्या काट्यांना कट करून त्या फुलाला तुम्हाला जपायचं आहे. सो त्यामुळे हे सगळं करणं, ही काही करू शकत नाही का, असं बोलून नाही चालणार आहे. एक खरा जेन्युइन माणूस याच्यातून तुमची ओळख होते की भाई याला खरंच किती गरज आहे. हां, पण अचानक तुम्ही जेव्हा हे बघा, एकतर मनापासून करणं आणि काही गोष्टी ऍक्टिंग थ्रू करणं हे मुलींना लगेच कळतं. जेव्हा तुम्ही ऍक्टिंग म्हणून करायला जाता ना, जरा जास्तच होतं यार, किती करतोय हा, असं वाटायला लागतं. पण ते नॉर्मली येत असेल तुमच्यातून, हे तुम्हाला कळलंय की असं असं करायचं आहे, अशा बदल मी माझ्यात करू शकतो, तर ते मुलींना खूप आवडणार आहे. या गोष्टी मुली बोलत नाहीत की भाई माझा फोन तू तुझ्या खिशात ठेव, पण तुम्ही स्वतःहून बोललात तर <coughs> वेल अँड गुड, और क्या चाहिए लाईफ में. सो या प्लीज गोष्टींवर लक्ष द्या. पुढच्या व्हिडिओमध्ये आणखी काही गोष्टी मी सांगेन, पण तोपर्यंत या गोष्टींवर भर द्या आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाकी तुम्हाला कोणत्या विषयावर व्हिडिओ हवाय नक्की मला कमेंट्समध्ये कळवा. तब्येतीला जपा, नेहमी खुश राहा, प्रेमात राहा, तुमच्याही माझ्याही. Bye, I love you, bye.